नमस्कार. आकाशात तळपणारा एक तेजस्वी तारा निखळावा आणि त्याच वेळी नवीन तारा उदयास यावा असा योगायोग म्हणजे 1 ऑगस्टची तारीख. 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा मृत्यू झाला. तर याच दिवशी म्हणजे 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. लोकमान्य टिळक यांचा जन्म 1856 आणि मृत्यू 1920, तर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1920 आणि मृत्यू 1969 या कालावधीमध्ये झाला. हे दोन्हीही थोर असे व्यक्ती, त्यांच्या जीवनमानामध्ये बरेच तफावत असली तरी या दोघांचं एक महत्त्वाचं साम्य म्हणजे या दोघांनाही जनतेला जागृत करण्याचं कार्य हे साहित्याच्या माध्यमातून केलेलं आपल्याला दिसून येतं. तर आज आपण या दोघांविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगलीमधील वाटेगाव या ठिकाणी झाला, तर लोकमान्य टिळक यांचा जन्म रत्नागिरीतील चिखली या गावी झाला. अण्णाभाऊ साठे हे मातंग समाजाचे म्हणजेच बहुजन समाजातील होते आणि लोकमान्य टिळक हे चितपावन ब्राह्मण म्हणजेच उच्चभ्रू समाजातील होते. अण्णाभाऊ साठे यांचं जे शिक्षण आहे ते अत्यंत अल्प असं झालेलं आहे, म्हणजेच 1.5 दिवस ते शाळेमध्ये गेलं. तर टिळक हे अतिशय हुशार आणि त्यांनी संस्कृत व गणित या विषयामध्ये पदवी तर घेतलीच, परंतु त्यांनी वकिलाचं शिक्षण देखील पूर्ण केलेलं आहे. असे जे लोकमान्य टिळक आहेत यांच्या लहानपणीचा एक किस्सा म्हणजे शाळेत असताना त्यांनी त्यांच्या शिक्षकांना एक प्रश्न विचारला की जर 21 म्हणताना पहिला 1 आणि नंतर 20 येतो, पण इंग्रजीमध्ये 21 असं म्हणताना 20 पहिलं आणि 1 नंतर, असं का? या त्यांच्या उदाहरणावरून ते किती कुशाग्र बुद्धीचे होते हे आपल्याला समजतं. लोकमान्य टिळकांनी राष्ट्रवादी काँग्रेस, होमरूल लीग, स्वदेशी चळवळ यासारख्या अनेक चळवळींसाठी कार्य तर केलंच, त्यांनी मराठा यासारखा वृत्तपत्र आणि केसरी हे वृत्तपत्र देखील त्यासाठी त्यांनी बरंचसं कार्य केलं. सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असा प्रश्न त्यांनी आपल्या अग्रलेखातून विचारला आहे. तर अण्णाभाऊ साठे यांचं शिक्षण हे अत्यंत अल्प झालं असलं तरी त्यांनी विविध प्रकारच्या कादंबऱ्या तर लिहिल्याच, कथासंग्रह, पोवाडे, लावण्या याच्यातून लोकांना जागृत करण्याचं काम केलेलं आहे. अशा या दोन्हीही थोर व्यक्तींना त्रिवार अभिवादन. धन्यवाद.